निफाड पोलीस स्टेशन रात्रीतून कोंबिंग व ऑल आऊट मध्ये सर्च ऑपरेशन, पाच लोक स्थानबद्ध व धरपकड. निफाड विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारांचं अस्तित्व निफाड पोलीस स्टेशन हद्दीत स्वीकारले जाणार नाही. निर्भय व निपक्ष मतदान प्रक्रिया पार पडावी याकरिता आम्ही कठोरात कठोर कारवाई करण्यास प्रतिबद्ध आहोत. गुन्हेगार वर्तन कोणत्याही पार्टीचा, पक्षाचा, संघटनेचा असेल, त्यांनी आदर्श आचारसंहितेचा भंग केल्यास कारवाई होणार. मतदारांना आमिष दाखवून अनुचित प्रकार टाळण्यासाठी दक्षता पथक तयार करण्यात आले आहे. आमच्यासोबत केंद्रीय रिझर्व्ह दलाचा फोर्स सीआरपीएफचे जवान सुद्धा तैनात आहेत. नागरिकांनी निर्भय राहून मतदान करावे. मतदानाला जाताना मतदान केंद्रापासून शंभर मीटरच्या आत मोबाईल फोन घेऊन जाण्याची परवानगी नाही. याकरिता कोणीही कर्तव्यावरील कर्मचारी यांच्याशी हुज्जत घालणार नाही, याची नागरिकांनी काळजी घ्यावी, असे आवाहन पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांनी केले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल कुलकर्णी, निफाड.